हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त असायला पाहिजे. खूप उन्हाळा आहे, एकदम गरमी वाढलेली आहे. सगळ्यांनी भरपूर पाणी प्या, मस्त राहा. कारण मला स्वतःला ना 2 दिवस झाले खूप त्रास होतो आहे. म्हणजे लग्नाला जायचं आहे किरणच्या, त्यासाठी खूप छान तयारी तर चालू आहे. इथे पहा, साड्या वगैरे आणलेल्या आहेत, इथे पॅकिंग झालेलं आहे, सगळं काढून ठेवलेलं आहे. शिवायचं आहे अजून ब्लाऊज, म्हणून मशीन पण बाहेरच ठेवलेली आहे. सगळं चालले, पण त्यात तब्येत अचानक एकदमच खराब झालेली आहे. काल रात्री नम्रताने छानपैकी मला फेशियल काय ते म्हणतो आपण त्याला, ब्लीच केलं. तर आता मी ब्लीच वगैरे एवढं काही करत नाही, पण <laughs> नम्रताने काल ब्लीच केलं आणि आयब्रोज पण केलेले आहेत.
लैंग्वेज दीवार पे चालू
कसं वाटते चेहरा, जरा फरक वाटतोय मला स्वतःला पण.
हाँ हाँ, धार्मिक का टोटल हो गया था।
तर त्यामुळे ना आता
के जो चंदन जी के टीम थे ना, विष्णु जी, उनके साथ ही वैलिडेट किया।
छान वाटतंय, पण तब्येत जरा डाऊन झालेली आहे. गरमीने ना पोट एकदम हे झाले, कारण बदलापूरला जे जाऊन आली त्यानंतर 2 दिवस कंटिन्यू लग्नालाच गेली.
उन्होंने कहीं तो उन्होंने कहीं बोल दिया था, अप्रूव कर दिया था कि सब तो ठीक ही है अभी, सबका हो गया।
नागेशचं लग्न होतं, रिसेप्शन पार्टी, तर जाणं येणं उन्हातून भरपूर झालं ना, त्यामुळे एवढा इफेक्ट झाला असा मला पोटावरच पूर्ण झाले. आणि माझा ना थोडं डायजेशनचा प्रॉब्लेमच असतो, त्यामुळे मला खूप अजून अजीर्ण असं वाटतं आहे.
अभी एक्चुअली चंदन जी का अभी मैसेज आया था, कि उनको मेल आया नहीं है, तो मैंने चेक किया तो मेल तो उन्होंने गया है, शायद उन्होंने देखा नहीं
मग आता मी गेलेले डॉक्टरकडे, म्हटलं आधी औषध घेऊन येईन, औषध आणल्यानंतर मग व्यवस्थित बरं वाटेल जरा.
एक बार वो देख लेते हैं।
आणि इथे पहा, हिरवी भाजी येताना आणलेली आहे. मस्त म्हटलं हिरवी भाजी संध्याकाळी करायला होईल.
हाँ हाँ,
आणि एक छोटीशी एकदम मस्त अशी गावठी मला मेथी मिळाली, ती पण आणली आहे.
दीदार का दीदार का वो लगा दिया है।
तर संध्याकाळी ना याचे पराठे बनवायला होईल. नम्रता फॉल लावते, तर नम्रताने आधी पण फॉल लावून घेत केलेला, पहिलाच लावते बेटा.
आज तो हो जाएगा।
हा, मी डॉक्टरांकडे गेलेली तेव्हा नम्रताने मग पूर्ण याला बिडिंग म्हणजे साईड पूर्ण करून घेतली.
वो तो वो मैकेज शीट। हाँ, राइट, रिजवान
त्यानंतर आता ती फॉल लावायला बसलेली आहे. आणि अजून या एक साडीला फॉल लावायचा बाकी आहे.
नहीं नहीं नहीं, वो तो सिर्फ हाईलाइट किया हुआ है कि अभी इंटीरियर का स्टार्ट किया तो
लावूया का नको? नको राहू दे, नको, जाड आहे ना. आणि आता एवढी घाई आहे ना, तर काही होत नाही, कारण क्लासमुळे ना ॲक्च्युली वेळ तर मिळत नसतो.
और उसका अब तक कुछ ऐसे हुआ तो है नहीं। पर अभी
आणि खूप पसारा मागे पण पहा, सगळा पसारा आहे. कपडे म्हणजे काढून ठेवलेले ठेवलेले असेच्या असेच आहेत.
नहीं नहीं, वो तो आइडिया नहीं है उनका, उनके एंड से क्या चल रहा है।
ते आता जायच्या आधी म्हणजे उद्या निघणार दुपारी आम्ही, कारण उद्या 4 वाजताचं एंगेजमेंट असं काय आहे, सगळं शेड्यूल बनवलेलं आहे.
मोस्टली I guess वो झारखंड वैलिडेशन की उनको ज़रूरत नहीं है वैसे, वो वैलिडेट तो वैसे ही उन्होंने कर दिया मोस्टली था, और इनफैक्ट हो ही गए बाय।
त्याच्या अकॉर्डिंग सगळं ड्रेस अटायर काय काय घ्यायचं आहे ते सगळं काढलं आहे. बट ते करेपर्यंत ना पसारा एवढा झालेला आहे, वरचे खालचे कपाटातले सगळे कपडे बाहेर आले. आणि आता ते पुन्हा जे जे घ्यायचे आहेत तेवढे घ्यायचे आणि बाकीचे परत ते जे ठेवायचे असतात ना, सगळं करूनच उद्या मी निघेन.
पता नहीं, मोस्टली तो अभी होंगे, यही होगा I don't.
कारण आल्यानंतर तो घरात पसारा नको, आणि मग आल्यानंतर ना मग चिडचिडायला होतं पसारा पाहिला की, म्हणून जाताना सगळं क्लीन करूनच निघणार आहे.
Okay.
आणि आज नम्रता जाणार होती खरं तर कल्याणला अपूर्वाबरोबर, पण मीच तिला थांबवलं. आता म्हटलं मला पण बरं वाटत नाही आहे, तर तू आज जाऊ नकोस, म्हणून बिचारी तिने कॅन्सल केला आता प्लॅन. आणि माझ्या साड्यांना फॉल करत बसलेली आहे.
चला, मी पण आता खिचडी बनवते आणि दही आणलेलं आहे ना, दहीची कढी बनवेन आणि दही आणि कढी असं काय ते खिचडी, कढी आणि थोडं लोणचं एवढंच जेवणार आहे. कारण खूप मला पोट एकदम असं आतून एवढं पेन होतं आहे. आता पण मी बोलते ना, मला आतून खूप पोट दुखतं आहे. त्यामुळे म्हटलं साधं बाधं जेवूया. डॉक्टरांनी पण ते सांगितलेलं आहे की साधं बाधं जेवण जेवा. चलो, आणि दर्शनचं उठल्यापासून काम चालू आहे, तो पण बिझी आहे, कारण आता लग्नाला वगैरे जायचं तर त्याला होईल तेवढं काम आधी संपवायचं आहे. आता छानपैकी थोडा लिंबू सरबत बनवते. खिचडी ठेवलेली आहे, भाजी निवडायची आहे, त्याच्या आधी म्हटलं थोडा लिंबू सरबत बनवूया. मग ग्लास आण ना,
हम्म.
ग्लास. नशीब अर्धा लिंबू होता, तेवढ्यातच म्हटलं बनवूया, तिघांपुरतं होऊन जाईल. तिथे वर पण एक ग्लास आहे बघ. आणि हे पा, काल मेहंदी काढली आहे थोडीच, नम्रताला म्हटलं तेवढीच काढ, कारण तब्येत काल रात्रीच बरी वाटत नव्हती. नम्रताने स्वतःसाठी मोठा ग्लास आणलाय, आमच्यासाठी छोटे आणलेत.
नाही रे बाबा, मी जास्त बी नाही करत.
हा
खाऊ बनवलं.
कपडे बघते असे लटकलेत ना, धोबी घाटमध्ये असतात ना.
मी दर्शनला सकाळपासून सांगते की सगळं ठेव वर. मला बोलते प्लीज बोल तेव्हाच मी ठेवणार वर.
दर्शन प्लीज,
तू नाही.
मी तर प्लीज म्हणणारच नाही.
दर्शन प्लीज.
तुला माहिती आहे कॉपरच्या ग्लासमध्ये बनवलं तर चांगलं बनतं.
कॉपरच्या ग्लासमध्ये बनवलेलं एकदा दर्शनने आणि पूर्ण सरबत कडू कडू कडू. मला म्हणते कडू का झालंय, नंतर कळलं त्याला की तांब्याच्या ग्लासमध्ये बनवायचं नसतं.
एक्स्ट्रा फ्लेवर ॲड होतो.
हो, अगदी कडू विष विष झाल्यासारखं. छान वाटते, मस्त एकदम गोड,
छान वाटलं.
मेकअपसाठी रिझ्यूम टाकलं बाबा ने बनवते का नाही रिझ्यूम संकट कर.
साखर आणि मीठ दोन्ही पण आहे. काम करता करता दर्शनचा ब्रेक तर झालं ना. आधी सगळं हे क्लीन करायचं आहे.
छान बनवलं.
दर्शन प्लीज.
काय बोलते?
छान ना, मस्त वाटलं ना सरबत?
हो, जरा मीठ जास्त पाहिजे होतं मला.
मस्त एकदम.
मीठ थोडं पाहिजे होतं. हो, मला पण तसंच वाटलं थोडंसं, बट ओव्हरऑल छान होतं, छान थंड वाटलं पोटाला.
बरोबर आहे.
चलो, आता भाज्या निवडायच्या आहेत.
और ऐसे ये.
6:30 झालेले आहेत आणि अजून माझं इथे ना शिवायचं चालूच आहे. अजून मी फ्रंट वगैरे झालेलं आहे, बॅक साईड आहे ती तेवढी शिवून घेतली, स्लीव्ज बनवून घेतले. हे बघा, बॅक राऊंड नेकच ठेवलेलं आहे यावेळेला. म्हटलं डिझाईन वगैरे काय नको, राऊंड नेक प्लेन असेल ना तरी छान वाटतं. आणि आता कंटाळा आला थोडा, तब्येत पण अजून बरी नाही आहे, त्यामुळे कसं एकदम पण ॲक्टिव्ह होते. तर आता म्हटलं 10 मिनटं ब्रेक घेते आणि नंतर पुन्हा तेवढं कंटिन्यू करेन. अजून अर्ध्या तासाचं काम आहे. एका वेळेला असं होतं ना की मी एका दिवसामध्ये 4-4 ब्लाऊज पण शिवायची आणि आज असं झालेलं आहे, म्हणजे मला 45 मिनिट्समध्ये माझा कंप्लीट व्हायचा ब्लाऊज. आता असं झालेलं आहे ना, एक ब्लाऊज शिवायला बसले की मला 2-2.5 तास लागतात. असो पण झालं, म्हणजे कंटिन्यू झालं तेवढं बरं आहे. त्यानंतर हा येल्लो ड्रेस आहे ना, याचा स्लीवचा कपडा आणलेला आहे हा, ते पण शिवायचं आहे. सगळं आता आज करायला हवं, कारण उद्या आम्हाला निघायचं आहे. खूप घाई आणि त्या अचानक अशी तब्येत खराब झाली ना की म्हणजे मूड थोडा खराब झाला आहे माझा. बट उद्या सगळं होईल व्यवस्थित, कारण कसं लग्न सोहळा आहे तो काय परत परत येत नाही, तर सगळ्यांबरोबर आपल्याला सुद्धा तिथे राहायचं आहे. चलो, आणि आता मी काय करू विचार करते, चहा वगैरे घेऊ का नको. मगाशी दर्शनने चहा दिलेला थोडा, पण आता चहा घेऊ का नको, कारण पोट आधीच बिघडलेलं आहे, त्यातनं चहा सारखा प्यायला पण कंटाळा येतो आणि चांगलं पण नाही आहे. पण काहीतरी खावंसं वाटतंय, बघूया थोडंफार काहीतरी खाऊन घेते आणि एवढं ब्लाऊज कंटिन्यू करते. 10 मिनिटाचा ब्रेक घेतलेला आहे आता, मग झालं ना की तुम्हाला मी दाखवेन. तर आता ब्लाऊज कंप्लीट झाल्या झाल्या ना मी आधी उठली आणि म्हटलं स्वयंपाकाची तयारी करूया. तर दुपारची डाळ वगैरे पण होती, इथे मुगाची डाळ मी भिजत घातली आणि म्हटलं आधी नाश्त्याला बनवून घेते, त्यानंतर मग चवळीची भाजी जी आहे ना ती नंतर फोडणीला देईन. तर नाश्त्यासाठी बनवायचं आहे, तर एकीकडे मी कुकर पण लावला, डाळ लावली त्याला, आणि दुसरीकडे आता मी नाश्त्यासाठी चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत. तर दुपारी जी मेथीची भाजी आणली होती ना, अगदी बारीक छान होती. मग त्यातली अर्धी ना स्वच्छ धुवून घेतली, बारीक कापून पण घेतली आणि आता त्याच्यामध्ये हळद, मीठ, गरम मसाला, ओवा, त्यानंतर मग बेसन आणि मीठ वगैरे सगळं जे काही लागतं ना, मसाले आपले असतात ते सगळे टाकले आणि चांगलं ते ना मिक्स करून घेतलं. आणि भाजी धुतलेली पण होती ना, तर थोडं पाणी पण सुटलेलं होतं. मग छानपैकी ना असं फिलिंग तयार झालं आणि मग ते फिलिंग ना मी नम्रता, दर्शन आणि माझ्यासाठी तिघांसाठी सुद्धा असे लाटे बनवून घेतले. त्याच्यामध्ये आधी भरलं आणि नंतर आपण ज्या प्रकारे पराठा लाटतो ना, तर असाच ना नॉर्मल पराठा लाटून घ्यायचा आणि नंतर मग तो शेकून घ्यायचा, तूप किंवा तेल लावून वगैरे जसं आपल्याला आवडतं.
तर खूप छान मस्त एकदम नाश्ता झालेला. मला पण आवडला, दर्शनला पण आवडला आणि आयत्या वेळेला भूक लागलेली ना, त्यासाठी एकदम बेस्ट होतं, म्हणून अजून छान वाटलं. कारण दुपारपासून शिवत होती ना, तर मला अगदी पोट खाली झालेलं होतं, त्यामुळे खूप छान नाश्ता झाला. आणि आता मुलांसोबत बसली आहे नाश्ता करायला. तर दर्शन, नम्रता, मी आम्ही बसलो ना की असं काही ना काही विषयांवरती का कॉमेडी वगैरे करतं चालू असतं आणि छान वाटतं. तर कपडे तर पाहताय तुम्ही ढीगभर पडलेले आहेत, पण त्यातल्या त्यात आता ते तर करायचं आहेच, पण आहे तो वेळ असाच घालवण्यापेक्षा त्यात थोडं टाईमपास केला ना की छान वाटतं.
सुविधा सुविधा.
आणि दर्शनचं पण काम कंटिन्यू चालू आहे ना, मग त्याला पण भूक लागलेली असते आणि त्याला ना संध्याकाळच्या नाश्त्याची पण सवय आहे, त्यामुळे मग नाश्ता बनवला.
अच्छा.
ते झाल्या झाल्या आतमध्ये येऊन आधी चपात्या कंप्लीट करायला घेतल्या, कारण जर चपात्या राहिल्या ना की नंतर मग करायचा कंटाळा येतो आणि गरम तर एवढं आहे ना, त्यामुळे म्हटलं आधी चपात्याच करते, नंतर मग पुढचं जे काही करायचं आहे ते करायला होईल. मग डाळ वगैरे तर कुकरला लावलेलीच आहे, भाजी पण धुवून ठेवली आहे. चला, स्वयंपाक झालेला आहे. फक्त ना कारले बनवायचे आहे, ते कापून ठेवलेत मी, थोडेसे तेलामध्ये असे परतवून काढणार आहे. आणि आता झाले माझं सगळं शिवायचं करून. कालपासून 2 ब्लाऊज शिवून झालेले आहेत. हा पहा, हा एक ब्लाऊज आणि कालचा तुम्ही पाहिला तो. नंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवेन कसा शिवलेला आहे ते. आणि डॉक्टरांकडे जायचं आहे, मगासपासून कॉल करते पण ते डॉक्टर काय फोन रिसीव्ह करत नाही आहेत आणि काय रिप्लाय पण नाही आला आहे. तर आता बघते मी खाली जाते, ते दुसऱ्या डॉक्टर आहेत त्यांच्याकडे जाऊन येईन, कारण उद्या जायचं आहे म्हटल्यानंतर पोटाचा जो त्रास कंटिन्यू चालूच आहे तो तिथे गेल्यानंतर व्हायला नको, मला हेच टेन्शन झालेलं आहे. त्यामुळे ना, आणि कसं आपण आता बाहेरच्या ठिकाणी गेलो तर तिथला एरिया जो आहे तो काही माहीत नसतो, मग अशा वेळेला ना इथूनच काहीतरी आपण तयारीमध्ये गेलेलं बरं. तर चला, मी आता जाते खाली, जाऊन डॉक्टरांना वगैरे भेटते, औषध घेते आणि जेवून वगैरे औषध खाऊन मग आराम करते. उद्या सकाळी भेटते नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग कसा वाटलेला आहे ते कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला जातात सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये माझे ब्लॉग शेअर करा. Bye bye, good night.